टू चलाले करो तिकडे आणि जी बिल वजन पण घरी गेलं आज या ठिकाणी उपस्थित असणारे सर्व पत्रकार बंधू यांचं या ठिकाणी स्वागत करण्यात येत आहे सर्वांनाच माहिती आहे की उद्या दोन जून दोन जुलै रोजी भारतीय जनता पार्टीमध्ये इंदापूर तालुक्याचं वैभव युवा नेते प्रवीणभैया मा यांचा मुंबई या ठिकाणी भाजपा पक्षाचे अध्यक्ष महसूल मंत्री बावनकुळे साहेब आणि रवींद्र चव्हाण साहेब यांचा पक्ष कार्यालयामध्ये त्या ठिकाणी प्रवेशाचा सोहळा होणार आहे आणि त्यानिमित्त या ठिकाणी आज मधील सर्व भारतीय जनता पार्टी आणि प्रवीणभाया माने यांच्याबरोबर प्रवेश करणाऱ्या सर्व तमाम बंधू भगिनींना माहिती मिळण्यासाठी आज या ठिकाणी पत्रकार परिषद आयोजित केलेली आहे या पत्रकार परिषदेसाठी उपस्थित असणारे सर्व पत्रकारांचं मी या ठिकाणी पुन्हा एकदा स्वागत करतो धन्यवाद आजच्या या थे। थे पत्रकार परिषदेसाठी उपस्थित असलेले आमचे नेते युवा नेते प्रवीण भैया माने आणि उपस्थित असलेले सर्व त्यांचे सहकारी आणि उपस्थित असलेले सर्व पत्रकार बंधू आजची पत्रकार परिषद कशासाठी घेतली त्या संदर्भातली माहिती आमचे सहकारी सर यांनी दिलेली आहे आणि आम्हाला सांगायला या ठिकाणी आनंद वाटतो येत्या दोन तारखेला म्हणजे उद्या आम्ही सर्व प्रवीण भैया माने आणि त्यांचे सर्व सहकारी मुंबई येथे भारतीय जनता पक्षामध्ये आम्ही जाहीर प्रवेश करत आहोत आणि त्या संदर्भातली माहिती सर्वांना देण्याकरता ही पत्रकार परिषद आपण या ठिकाणी आयोजित केलेली आहे आपल्या माहिती आहे की मागच्या विधानसभेमध्ये दोन हजार चोवीस मध्ये या तालुक्यामध्ये तिरंगी लढत झाली आणि या तिरंगी लढतीमध्ये तिसरे उमेदवार म्हणून जनतेने ज्यांना उमेदवारी दिली होती ते भैया माने यांनी जनतेच्या आग्रहाखातर आणि या तालुक्याला एक तिसरा पर्याय लोकांना मिळावा म्हणून परिवर्तन विकास आघाडीच्या माध्यमातून अपक्ष म्हणून विधानसभेची निवडणूक लढवली आमच्या सर्व सहकाऱ्यांनी शर्तीचे प्रयत्न केले या तालुक्यातील के लोकांनीही त्यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवला आणि निवडणूक म्हणल्यावर जय पराजय होत असतो परंतु या निवडणुकीमध्ये या इंदापूर तालुक्यातील जनतेने नौखा उमेदवार असून सुद्धा जवळजवळ एकोणचाळीस हजार मताचं या ठिकाणी दान मतदान या ठिकाणी प्रवीण भैया माने यांना दिलं आणि दोन दिग्गज उमेदवार असताना सुद्धा एक तरुण या ठिकाणी नेतृत्व पुढं आणण्याचं काम या इंदापूर तालुक्यातील मतदार राजांनी या ठिकाणी केलं आणि ही दखलपात्र मतं सबंध महाराष्ट्रामध्ये झाली आणि सर्व पक्षांचं लक्ष खरं तर या युवा नेते प्रवीण भैया माने यांच्यावरती निश्चितपणे गेलं आणि पहिल्याच प्रयत्नात जवळजवळ चाळीस हजार मतं या इंदापूर तालुक्यामध्ये मिळवणं खरं तर कठीण होत कारण ज्यावेळेस इलेक्शनला सामोरं गेलं त्यावेळेस कुठलाही नेता आमच्याबरोबर नव्हता कुठलाही पक्ष नव्हता केवळ सामान्य मतदाराच्या इच्छेखातर आणि त्याच्या ताकदीच्या जोरावर हे इलेक्शन लढवलं गेलं आणि दखलपात्र मतं घेतली खरं तर हे जे मतदान केलं त्या मतदार राजांनी मतदान केलं म्हणजे एका अपेक्षेने प्रवीण भैया माने यांना त्या ठिकाणी मतदान केलं होतं आणि हा युवक या तालुक्यासाठी काहीतरी विकासाचं काम करेल तालुक्याला प्रगतीपथावर नेईल अशा संदर्भातली अशा संदर्भातला विश्वास सामान्य मत मतदारांना होता आणि म्हणून हे मताधिक्य मिळालं आणि ह्याच मतदारांचा आदर ठेवण्याकरता आणि त्यांच्या ज्या अपेक्षा आहेत त्या पूर्ण करण्याकरता एक ठोस निर्णय प्रवीण या माने आणि आमच्या सर्व सहकाऱ्यांना घेणं आवश्यक होतं कारण मुख्य प्रवाहात आपण जर आलो आणि चांगल्या राजकीय पक्षामध्ये काम करण्याची संधी मिळाली तर निश्चितपणे या तालुक्यात जो अपुरा विकास आहे किंवा सर्वसामान्य नागरिकांची मतदारांची जी अपेक्षा आहे ज्या त्यांना जो अपेक्षित विकास आहे हा विकास साध्य करायचा असेल तर भारतीय जनता पक्षासारख्या एका ताकतीच्या पक्षामध्ये जावं असं साधारणपणे सर्व कार्यकर्त्यांची या ठिकाणी इच्छा होती आणि भारतीय जनता पक्षाच्या सुद्धा नेतृत्वानी प्रवीणभाय्या माने यांच्या त्या निवडणुकीची दखल घेतली आणि त्यांनी सुद्धा निवडणूक संपल्यानंतर त्यांना भारतीय जनता पक्षामधील काही चांगले नेते त्यांच्या संपर्कात होते व त्यांनी या पक्षामध्ये आपण प्रवेश करावा व उर्वरित कामं जी लोकांची आहेत ती सुरळीत होतील त्यांना ताकद मिळेल अशी भावना नेहमीच ठेवली होती आणि त्याला प्रतिसाद म्हणून आम्ही ज्यावेळेस सर्व कार्यकर्त्यांशी आम्ही सगळ्यांनी चर्चा केली आमचे मार्गदर्शक आदरणीय दर्श दशरथदा माने यांच्याशी चर्चा केली त्यावेळेस सर्व कार्यकर्त्यांनी आम्हाला या ठिकाणी आग्रहाने सांगितलं की जो आपण अजेंडा दोन हजार चोवीस विधानसभेच्या निवडणुकीच्या निमित्ताने किंवा जाहीरनामा लोकांपुढे आपण मांडला होता तो जर पूर्ण करायचा असेल तर आपल्याला भारतीय जनता पार्टीमध्ये जाणं आवश्यक आहे त्यांचं काम करणं आवश्यक आहे शेवटी आपण हे व्रत स्वीकारले ते काय स्वतःसाठी स्वीकारलेलं नाही आहे जनतेच्या अपेक्षा पूर्ण करण्यासाठी पुढील काळामध्ये काम, काम करणं प्रवीण माने आणि आम्हा सगळ्या सहकाऱ्यांना सा या ठिकाणी क्रमप्राप्त आहे आणि आमची जी जबाबदारी आहे ती आम्ही कुठेही बाजूला टाकून दिलेली नाही आहे ती जबाबदारी पुढं नेण्याचं ने काम लोकांसाठी करण्यासाठी आम्ही भारतीय जनता पक्षाच्या काही नेतृत्वांशी आम्ही चर्चा केली आणि विशेषतः या ठिकाणी आम्हाला सांगायला आनंद वाटतो की आपल्या राज्याचे लोकप्रिय मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब असतील किंवा पुणे जिल्ह्याचे नेते आणि भारतीय जनता पक्षाचे आमदार राहुल दादा कुल आणि इतर सर्व अनेक मंत्र्यांनी ज्यावेळेस आम्ही त्यांच्याशी संपर्क केला त्यावेळेस उत्स्फूर्त असा प्रतिसाद दिला आणि फडणवीस साहेबांना सुद्धा आपल्या सा सगळ्याला माहिती आहे मागच्या दोन तीन महिन्यापूर्वी आम्ही भेटायला गेलो होतो आणि त्यांनी आम्हाला सांगितलं की तुम्ही मुख्य प्रवाहामध्ये या आणि भारतीय जनता पक्षामध्ये आम्ही तुमचं स्वागतच करू तशा पद्धतीचा निर्णय आपण कार्यकर्त्याशी चर्चा करून घ्यावा अशी त्यांनीही आम्हाला त्या ठिकाणी सूचना केली आमच्या भावनांचा त्या ठिकाणी त्यांनी आदर ठेवला आणि त्यानंतर मग आम्ही खाली येऊन ज्यावेळेस कार्यकर्त्यांशी चर्चा केली त्यावेळेस मुखानी आमच्या जी काय आमची परिवर्तन विकास आघाडी अपक्ष या ठिकाणी आम्ही तयार केली होती त्या सगळ्या कार्यकर्त्यांनी नेत्यांनी आम्हाला या संदर्भात आपण भाजपमध्ये जाऊ असा ज्यावेळेस विश्वास दिला त्यावेळेस आम्ही भारतीय जनता पक्षामध्ये जायचा निर्णय केला आणि पुन्हा एकदा मागच्या दहा बारा दिवसामध्ये आपण जर बघितलं तर पाहिजे आपल्या ह्यात सांगतील सगळा घटनाक्रम सुद्धा फडणवीस साहेबांनी आम्हाला पुणे येथे बोलवून घेतलं आणि तिथं आमची एक मिटिंग झाली आणि त्या मिटिंगमध्ये त्यांनी आम्हाला आता दोन तारखेला आपला प्रवेश करून घ्यावा अशी सूचना केली आणि त्या सूचनेनुसार आम्ही उद्या दोन तारखेला मुंबई येथे जाऊन तो प्रवेश करत आहे या ठिकाणी आम्ही भारतीय जनता पक्षाचे प्रदेशाध्यक्ष जे आजपर्यंत आहेत आज त्यांची आहे, इलेक्शन प्रक्रिया चालू आहे ते बावनकुळे साहेब यांचा आभार मानतो फडणवीस साहेबांचा आम्ही आभार मानतो आणि जे आता बहुतेक आज ज्यांची निवड होईल रवींद्र चव्हाण साहेब हे प्रदेशाध्यक्षपदी आज कार्य उद्या कार्यभार घेणार आहेत त्यांचंही आम्ही आभार मानतो राहुलदादा कुल यांचेही आम्ही आभार मानतो आणि इतर अनेक नेते त्यांचंही आम्ही या ठिकाणी आभार मानतो की त्यांनी आम्हाला भारतीय जनता पक्षामध्ये येण्यासंदर्भातली परवानगी दिली आणि आमचं स्वागत केलं त्याबद्दल त्यांचे आम्ही या ठिकाणी धन्यवाद व्यक्त करतो आणि ही माहिती इंदापूर तालुक्यातील सामान्य जनतेला अधिकृतरित्या आणि मतदारांना कळावी म्हणून ही आजची पत्रकार परिषद आम्ही या ठिकाणी घेतलेली आहे आपल्या सर्वांचं पुणे या ठिकाणी स्वागत करतो आणि निश्चितपणे आम्ही भारतीय जनता पक्षाच्या माध्यमातून या तालुक्याला विकासाच्या दिशेने नेण्याकरता जेवढं ने म्हणून आम्हाला करता येईल आणि तो पक्ष संघटना वाढवण्याकरता आम्ही जेवढं म्हणून कार्य करू ते आम्ही निश्चितपणे या ठिकाणी करता येईल तेवढं आम्ही करणार आहे आणि या तालुक्यामध्ये भारतीय जनता पक्षाचा विचार रुजवण्याचं काम निश्चितपणे पुढच्या कालावधीमध्ये केलं जाईल धन्यवाद नमस्कार खरं तर तरतर... आज आमच्या सगळ्यांच्या विनंतीला मान देऊन सर्व पत्रकार बांधव उपस्थित राहिले त्याबद्दल मी पत्रकार बांधव असतं मला पाहिजे आभार व्यक्त माझ्या अगोदर आत्ता ज्यांनी केले आहे ते कारखान्याचे संचालकराव लावले त्यांनी आता आपल्याला सर्व दिलं पाहिजे सर्व शेतकऱ्यांनी कसे सं फोन करला गो अनेक कार्यकर्ते अनेक सहकारी आम्ही एक चांगल्या पद्धतीने या ठिकाणी जोडत गेलो जोडत जात असताना एक चांगल्या पद्धतीनं आम्हाला संस्कार रोडण्याचं काम सुनाई परिवाराचे अध्यक्ष आदरणीय दशरथ दादा माने यांनी या ठिकाणी केलं दादा नुसतं चांगलं आहे की आपण सामाजिक काम करत असताना व्यवसाय केला पाहिजे समाजाला बरोबर केली समाजाची सेवा केली पाहिजे हे उरत त्यांनी आम्हाला शिकवून दिली त्यांच्याप्रमाणे दादांनी बी राजकीय सामाजिक क्षेत्रामध्ये अनेक गोष्टी काम केलेलं आहे आणि त्यानंतर दादा ही जिल्हा परिषदेवरती राज्यस्तरीय अध्यक्ष म्हणून केले त्यानंतर मी दोन हजार सतराला सगळ्या कार्यकर्त्यांच्या आग्रहाच्या सगळ्यांच्या आशीर्वादामुळं मी जिल्हा परिषदेची इंदापूर तालुक्यात म्हणजे त्यानंतर मी बांधकाम सभापती पवार जिल्ह्यामध्ये काम केलं पाच वर्ष लोकांनी सेवा दिल्यानंतर इंदापूर तालुक्यामध्ये कार्यकर्त्यांच्या आग्रह आला मतदाराच्या आशीर्वादा आम्ही इंदापूर विधानसभाला या ठिकाणी समोर गेलो आणि परिवर्तन घेतल्याच्या पाहिजे अपक्ष म्हणून आम्ही या ठिकाणी इलेक्शनला सामोरे गेलो आता अपक्ष म्हणल्यावर आमच्या सगळ्यांना माहिती आहे की एक मतापासून या ठिकाणी सुरुवात करावी लागते आम्हाला खूप पक्ष नव्हता चिन्ह नव्हतं आणि अवघ्या एकवीस ते बावीस दिवसापूर्वी आम्ही तालुक्याच्या विधानसभेच्या इलेक्शन या ठिकाणी सामोरे गेलो तरीसुद्धा अशी परिस्थिती असतानासुद्धा लोकांनी आमच्यासाठी चाळीस हजार लोकांची आम्हाला दिलं हे दिल्यानंतर जी एक इलेक्शनमध्ये हार जीत बांधवा जो जी आम्ही जी जनतेने जो कौल दिला आम्हाला तो आम्ही सगळ्यांनी या ठिकाणी परिवर्तन विकास करते या सगळ्या कार्यकर्त्यांनी आम्ही नंतर या ठिकाणी आम्ही जेव्हा गावामध्ये गावगाड्यामध्ये शहर हरपातीवर काही कार्यकर्त्यांनी कामं असतील काही व्यथा असते काही आड्या अडचणी असतील त्या जेव्हा आमच्याकडे घेऊन यायला लागतील तेव्हा आम्हाला प्रशासकीय पातळीवर अनेक गोष्टीच्या अडचणी या ठिकाणी या यायला लागतात यायला लागल्यानंतर सगळ्या कार्यकर्त्यांचं असं म्हणणं आहे की आपण कुठेतरी मुख्य प्रवाह म्हणजे त्या ठिकाणी आपण समाविष्ट या ठिकाणी झालं पाहिजे आणि त्याच दरम्यान आमचे या ठिकाणी सगळ्यांबरोबर चलोख्याचे संबंध त्या ठिकाणी आमच्या परिवाराचे निश्चित होती दरम्यानच्या काळामध्ये आम्ही महाराष्ट्र राज्याचे लोकप्रिय मुख्यमंत्री आमचे नेते आदरणीय देवेंद्रजी भाऊ फडणवीस साहेब महाराष्ट्र राज्याचे महसूल भूमिक चंद्रकांत बावनकुळे साहेब रवींद्रजी चव्हाण साहेब त्याचबरोबर इंदापूर दौंड तालुक्यातले लोकप्रिय आमदार आमचे आदरणीय राहुल अनेक सहकारी नेत्यांची आमची त्या संदर्भात त्या ठिकाणी चर्चा सुरू झाली मी फडणवीस साहेबांना अनेक वेळा मुंबईमध्ये ते मुख्यमंत्री झाल्यावर आम्ही त्या ठिकाणी भेटा गेलो होतो निरांदर सिंगपूरला आल्यानंतर आम्ही साहेबांना भेटलो त्यानंतर आम्हाला मुंबईला एकदा भेटायला बोलवलं होतं त्यावेळेस भेटतो आम्हाला साहेबांना भेटतो त्या भेटीमध्ये आम्हाला दुसरं आणि मला सांगितलं त्यांनी आम्हाला सांगितले की तुम्ही आता मुख्य प्रभाव आणि आम्हालाही कार्यकर्त्यांचा रेटा होता की आपण या ठिकाणी मुख्य प्रभावावरती गेलं पाहिजे हे कार्यकर्त्यांच्या रेट्यापुढं आणि इंदापूर तालुक्याच्या विकासाच्या दृष्टीनं एम आय डी सीमध्ये आज उद्योगधंदे आणले रस्त्याची कामं असते पाण्याचे प्रश्न असतील लाईटचे प्रश्न असतील बेरोजगाराचे प्रश्न असतील सुशिक्षित बेरोजगारावरती अशा पद्धतीने शिक्षित क्षेत्रावरती काम करता येईल या सगळ्या गोष्टीचा या ठिकाणी आदर करून आणि पुढं आपल्या इंदापूर तालुक्यातील विकासाची काम व्हावी या दृष्टीनं आम्हाला त्या ठिकाणी भारतीय जनता पार्टीमध्ये यावं अशी देवेंद्रजी बोपट यांचा सूचना केली त्यांनी आपल्याला आम्ही त्यांना सांगतो की त्यामध्ये दोन दिवस वेळ द्यावा आणि मग आम्ही वेळ घेतला आल्यानंतर आम्ही चर्चा केली आणि सगळ्या कार्यकर्त्यांचा ठिकाणी होकार आला आम्ही त्यांना होकार कळवला तदनंतर त्यांनी आम्हाला त्या ठिकाणी उद्या भारतीय जनता पार्टीमध्ये आपण या आणि आम्ही त्यांचं स्वागत करू असं आम्हाला त्यांनी आम्हाला थोडा संदेश दिला आणि मग आमच्या कार्यकर्त्यांमध्ये सगळी मिटिंग झाली चर्चा झाली आणि उद्या आमचा होत आहे आणि आपण पहिलं देशाचे नेते आदरणीय नरेंद्र मोदी साहेब देशाचे गृहमंत्री आदरणीय अमित आमित शहा साहेबांचे भारत नेते साहेबांच्या नेतृत्वात गतिमान भारत अशा पद्धतीने या ठिकाणी चालत आहे हे आपल्या सगळ्यांचा ज्ञात आहे त्याचबरोबर महाराष्ट्र हा देवेंद्रभाऊ फडणवीस साहेब यांच्या नेतृत्वामध्ये किती गतिमान विकली कामं करत आहे याचासुद्धा आमच्या सगळ्या कार्यकर्त्यांना एक अभिमान आहे त्यांनी आम्हाला भारतीय जनता पार्टीमध्ये या ठिकाणी समाविष्ट करून घेतल्याबद्दल करत नाही त्यांचासुद्धा या ठिकाणी मनापासून या ठिकाणी आभार व्यक्त करतो दौड तालुक्याचे लोकप्रिय आमदार राहुलदादा यांनी यांनीसुद्धा आमच्यासाठी आमच्या परिवर्तन विकास आघाडीसाठी त्यांनी सुद्धा खूप मनापासून या ठिकाणी प्रेम केले सुद्धा मी राहुल दादाचा मनापासून आभार व्यक्त करतो आणि जीवन भारतीय जनता पार्टी हा पक्ष आज गावगाड्यापर्यंत घराघरापर्यंत या ठिकाणी पोचलेला इथले जे काही ज्येष्ठ जुने सगळे सहकारी त्यांनी प्रामाणिकपणे कष्ट करून पुण्या पदाधिकाऱ्यांनीसुद्धा घराघरापर्यंत पक्ष पोहोचवलेला आहे आणि त्यांचे आणि आम्ही मिळून इथून पुढच्या काळामध्ये प्रत्येक घराघरामध्ये जाऊन एक आपल्या भारतीय जनता पार्टीचे विचार पोहोचवण्याचे काम आम्ही कार्यकर्ता म्हणून या ठिकाणी आम्ही करणार आहोत आणि त्यासाठी तिथल्या लोकलच्या सर्व जी भाजपचे जुनी सहकारी आहे त्यांनीचंसुद्धा सगळ्या सहकाऱ्यांचं अध्यक्षांचं सर्व कार्यकारिणीचं मनापासून या ठिकाणी आभार व्यक्त करतो आणि प्रत्येक क्षेत्रामध्ये त्या ठिकाणी का काम करण्यासाठी भारतीय जनता पार्टी चांगल्या पद्धतीने स्कोप आहे आपल्याला इंदापूर तालुक्यामध्ये कशा पद्धतीनं विकासाची काम राज्य सरकारच्या योजना आपल्याला केंद्र सरकारच्या योजना आपल्याला कशा आपल्या तालुक्यामध्ये आणता येतील आणि आपल्या या भागातील नागरिकांना त्याचा कसा फायदा होईल या गोष्टीसाठी येणाऱ्या काळामध्ये आम्ही निश्चितपणे काम करणार आहोत राज्य सरकारने सत्तेवरती भाजप आहे फडणवीस साहेब मुख्यमंत्री आहेत सर्व मेन मेन खाते भारतीय जनता पार्टीकडे त्या खात्याच्या माध्यमातून पाण्याचा प्रश्न लाईटचा प्रश्न शेतीचा प्रश्न उद्योगाचा प्रश्न आपल्याला कसा सोडवता येईल याचं काम येणाऱ्या काळामध्ये पार्टीचा कार्यकर्ता म्हणून आम्ही या ठिकाणी बांधवांना या ठिकाणी करणार आहोत आणि आज सर्वजण पत्रकार बांधव सुद्धा आमच्या या विनंतीला मान देऊन उपस्थित राहिल्याबद्दल पत्रकार बांधवांचं मनापासून या ठिकाणी आभार व्यक्त करतो आणि सातत्यानं पत्रकार बांधवांचं सुद्धा आम्हाला सांगतात तुम्ही सरकारी असते तर त्याबद्दल देखील मी आपल्या सगळ्यांचा आभार व्यक्त करून माहिती शब्द संपवतो धन्यवाद या ठिकाणी एक आपल्याला माहिती द्यायची झालं उद्या आमचा औपचारिक प्रवेश मुंबई या ठिकाणी होत आहे पक्ष कार्यालय भारतीय जनता पक्षाच्या त्या ठिकाणी त्या प्रवेशा प्रवेशासाठी आदरणीय बावनकुळे साहेब प्रदेशात नवीन नूतन प्रदेशाध्यक्ष जे होणार आहेत ते रवींद्र चव्हाण साहेब आणि या राज्याचे लोकप्रिय मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब हे सुद्धा त्या प्रवेशासाठी तिथं उपस्थित राहणार आहेत अशा पद्धतीचा निरोप मुख्यमंत्री कार्यालयातून आम्हाला आलेला आहे त्याबद्दल त्यांचे आम्ही धन्यवाद त्या ठिकाणी देतो फक्त मुंबईमध्ये दे औपचारिक प्रवेश असल्यामुळे प्रमुख काही कार्यकर्ते जाऊन आम्ही तो प्रवेश प्रक्रिया पार पाडणार आहोत आणि साधारण एक महिन्याच्या कालावधीमध्ये किंवा जे आम्हाला लवकरात लवकर पहिली जी तारीख आदरणीय फडणवीस साहेब देतील त्या तारखेला या, तार या इंदापूर तालुक्यामध्ये पक्षाचा मेळावा एक शेतकरी मेळावा आणि विविध विकास कामाची उद्घाटनं अशा पद्धतीचा एक कार्यक्रम आम्ही इंदापूर या ठिकाणी घेतोय आणि त्या ठिकाणी जाहीर इतर उर्वरित जेवढे नवीन येणारे किंवा जे काही राहिलेले पक्षप्रवेश आहेत ते आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब यांच्या सभेमध्ये होतील आमचा त्यांना आग्रह आहे या इंदापूर तालुक्यामध्ये फडणवीस साहेब तर येणारच आहेत त्यांचं तर स्वागतच आहे परंतु केंद्रामधील एखादं सर्वोच्च नेतृत्व या ठिकाणी जर आलं विशेषतः आमचा आग्रह आहे की अमित शहा साहेब यांची जर सभा आपल्या परिसरामध्ये इंदापूर तालुक्यामध्ये झाली तर निश्चितपणे सर्व पश्चिम महाराष्ट्राला एक विकासाची गती या सभेच्या निमित्ताने येईल असा आग्रह आम्ही आहे आणि तो आग्रह बहुतेक मान्य होईल अशी अपेक्षा आम्हाला आहे त्यामुळं निश्चितपणे आपण सर्वजण या ठिकाणी आला या पत्रकार परिषदेला उपस्थित असलेले सर्व प्रवीण भैया माने आणि सर्व अं सहकारी कार्यकर्ते आणि उपस्थित आपण सर्व पत्रकार बंधू यांचं या ठिकाणी आभार मानतो आपल्या सोबत आम्ही कोणकोण पोस्ट प्रवेश करतो जवळपास सगळे पस्तीस पदाधिकारी आहेत हे पंचासठी सदस्य आहेत काय जिल्हा परिषद माझ्यासभेचे कारखान्याचे संचालक आहेत तो जे चेअरमन आहेत ग्रामपंचायतीचे सरपंच आहे असे सगळे आम्ही प्रमुख प्रमुख जे पदाधिकारी आहेत तारखे ते आपण या सगळे प्रवेश करणार आहोत आणि नंतर आता सांगितल्याप्रमाणे ऑगस्ट महिन्यामध्ये फडणवीस साहेबांनी साहेब यांनी देवेंद्र भाऊंनी आम्हाला शपथ दिला आहे की आम्ही सरकार येणार आहे त्या मेळाव्यामध्ये त्या प्रमा भया भाजप प्रवेशानंतर तुम्ही स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका ताकदीने लढवणार आहात आता आपला उद्या भारतीय जनता पार्टी आणि पक्ष पक्ष जो जो आदेश त्या आदेशाप्रमाणे आम्ही कार्यकर्ते म्हणून सगळे इलेक्शन सूत्रांची अशी एक माहिती आहे की तुमचा भाजप पक्ष प्रवेश झाल्यानंतर चर्चांना उदाहरण आहे वीस जुलैच्या आसपास माजी मंत्री आणि राष्ट्रीय साखर संघाचे अध्यक्ष हर्षवर्धन पाटील सुद्धा वीस जुलैच्या आसपास भाजप पक्ष प्रवेश करतायत तर ते आल्यानंतर तुम्ही त्यांना जुळवून घेणार काय जर भाजपनं जर ग्रीन सिग्नल दिला आमची जर एंट्रीचा निर्णय आपण एकदा त्या पक्षामध्ये जाऊन कार्यकर्ता म्हणून आपलं मनापासून काम करना हे काम

तर समाजाला असं की चुकीचं आहे पाहिजे कारण की भाजप हा भा सगळ्या समाजाला बरोबर घेऊन सगळ्या धर्माला बरोबर घेऊन या ठिकाणी या देशामध्ये काम करणारा कोणता पक्ष असेल एकमेव पक्ष आहे जे म्हणजे भारतीय जनता पार्टी जो सगळ्या विश्वामध्ये सगळ्या जगामध्ये सगळ्यात नंबर वनचा पक्ष आहे अलग यामध्ये सगळ्या धर्माला बरोबर घेऊन जाणारा तो पक्ष आणि एक वेगळ्या पद्धतीनं काम करण्याची भूमिका या ठिकाणी भारतीय जनता पार्टीची राहिली तक आगामी काळात अजिंठा आपला प्रवेश झाल्यानंतर परत आपण पत्रकार परिषद घेऊन सांगू <laughs> भैया साहेब विधानसभा झाल्यानंतर सुप्रिया ताईंचं तुमचं रिलेशन पहिल्यासारखेच होते आम्ही पाहिले आता कसं रिलेशन आता म्हणजे प्रवेशाच्या आधी तुम्ही काय विचारपूस केली का किंवा महत्वाचं असेल काल वाढदिवस झाला तुम्ही फोन केला शुभेच्छा दिल्या मी सुप्रिया साईंना त्यांचा काही फोन झाला नाही पण सुप्रिया त्यांनी काल मेसेज केला होता त्यांचा मेसेजलाही रिप्लाय आलेला राजकारणामध्ये काम करत असतात आपण वैगिक एकमेकाशी संबंध या ठिकाणी असतात त्याप्रमाणे आपण कोणचं दिलेलं आहे आपले कोणते वयाच्या बायच तुम्ही एकदाच काम करणार म्हटलं जर विकास काम करायला गेले टक्केवारीचा एक विषय तुमच्या भारतीय जनता पार्टी प्रवेश झाल्यानंतर एक चांगल्या चालतं आपल्याला सगळ्यांना माहिती आपल्याला चांगल्या पद्धतीनं भ्रष्टाचारमुक्त काम करण्यासाठी आम्ही सगळेजण करते एकमुखानं काम करणार माहितीमध्ये आता तुम्ही चाललाय माहितीच शासन आहे जर काही यापुढे झालं भ्रष्टाचार म्हणा किंवा निकृष्ट काम काय झाली तर तुम्ही त्याला वाचा फोडणार हो विचारायला जर नाही पटलं आणि आम्हाला जर वाटलं की जर चुकीचं काम होत तर आम्ही त्यावरती विरोध करणार आम्ही आरोग्याचा प्रश्न जो गंभीर झालेला ही गोष्ट खरी आहे काही उपजिल्हा रुग्णालय असेल प्राथमिक आरोग्य केंद्र असेल बावडा ग्रामीण रुग्णालय असेल तिथं त्या ठिकाणी मला वाटतं मशिनरी जे आपलेशनची आहे त्याचबरोबर स्टाफ आहे कमी वाटतं त्यासाठी आरोग्य सेवा चांगली देण्यासाठी जी काय आपल्याला वरिष्ठांकडून आपल्याला काय प्रयत्न करता येईल ते आम्ही नेहमी आता माहिती तुझ्या कार्यक्रमात तुम्ही दोघं भरणे म्हणून तुम्ही एकत्र दिसणार असं समजायचं हो आमचं सेफ लँडिंग होऊ द्या अगोदर तुम्हाला उरवणी आपली मीटिंग फक्त पक्ष प्रवेशाची माहिती देण्याकरता पाहिजे सोबत जाण्याचा निर्णय स्वेच्छेने नाही नाही बिलकुल बिलकुल कार्यकर्त्यांच्या आग्रहापोटी आणि इंदापूर तालुक्याच्या विकासाच्या कामासाठी भारतीय जनता सर्वजण या ठिकाणी सहभागी आदरणीय पवार साहेब हे आपले महाराष्ट्र राज्याचं चांगल्या आदरणीय साहेब पवार साहेब